काय मला मार्गदर्शन सौ पिंजन मॅडमनी केलं आहे. मी बनवलं आहे कार्बन प्युरिफिकेशन इंडस्ट्री. कारखान्यात जे वस्तू जाळतात, वस्तूच्या ज्वलनातून काही खराब धूर निघतो, मग धूर निघतो तो बाहेर जाऊन हवेशी मिळला तर कार्बन मोनॉक्साईड बनतो. त्यामुळे मी कार्बन प्युरिफिकेशन इंडस्ट्री बनवली ती. हे बघा, हे स्वच्छ पेपर आपल्याला दिसते. आता मी तुम्हाला बॅड कार्बन कसा असतो ते दाखवते. हा झाला बॅड कार्बन. हे बघ, ह्यानी हा जर माणसाच्या शरीरात गेला तर त्याला आजार होऊ शकतो, कॅन्सर होऊ शकतो. आता मी जाळलाय वस्तूच्या ज्वलनातून ते इथं हे होणार, कार्बन इकडे येणार, त्याच्यातून ते हा आहे कार्बन ॲब्झॉर्बर. याच्यामुळे आपल्याला कळतं की खराब धूर याच्यातून येतो. ही प्रक्रिया होती. हा बघा, चांगला का ह्याच्यातून हवा बाहेर येते, हाय कायला नाही. मग स्वच्छ ते हवा स्वच्छ होऊन हवामानाशी गेलं तर म्हाताऱ्या लोकांना ते हवा घेण्यासाठी चांगलं आहे आजकालच्या ह्याच्यात.
बस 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 बस, समजली कन्सेप्ट, समजली, बस झाली.
फुकमार, फुकमार.
नाही, त्याच्यात काहीतरी ठेव, त्याच्यावर फुकून नाही होणार. हां, ओके.